आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट आमदार अमोल मिटकरी यांनी आगामी निवडणुकांबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी काळातील सर्व निवडणुका या महायुती म्हणूनच लढवल्या जातील, असा निर्णय झाल्याची माहिती मिटकरी यांनी दिली आहे. तसेच आज शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत त्यांना शुभेच्छाही दिल्या. अमोल मिटकरी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना विविध राजकीय मुद्द्यांवर भाष्य केले. राज्यात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर निवडणुकांबाबत संभ्रम असतानाच मिटकरी यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी सर्व निवडणुका महायुती म्हणूनच लढण्याचा निर्णय झाला आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. यामुळे महायुतीमध्ये दुमत नसल्याचे संकेत मिळत आहेत. आज शरद पवार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. यानिमित्ताने अमोल मिटकरी यांनी पवार साहेबांप्रती आदर व्यक्त केला. ते म्हणाले, शरद पवार साहेब यांना शतायुष्य लाभो अशा मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करता आले हे आमचे भाग्य आहे. काही दिवसांपूर्वी दिल्लीत झालेल्या नेत्यांच्या भेटीगाठींमुळे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चांना उधाण आले होते. यावर बोलताना मिटकरी म्हणाले की दिल्लीत झालेला कार्यक्रम हा केवळ स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता, तो कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता. तसेच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबतचा अंतिम निर्णय हे केवळ शरद पवार आणि अजित पवार हेच घेतील, असेही त्यांनी स्पष्ट केले.
साहेब हे लोकनेते आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून संसदीय राजकारण असेल, राज्याचं राजकारण असेल, देशाचं राजकारण असेल आणि नॉनस्टॉप पंच्याऐंशीव्या वर्षीसुद्धा साहेब तितक्याच ताकदीनं काम करतायत. त्यामुळे आदरणीय साहेबांना शतायुषी होण्याच्या सर्वांकडून शुभेच्छा, राज्यभरातून शुभेच्छा येत आहेत. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात काम करू शकलो हे आमचं भाग्य आम्ही समजतो आणि पवार साहेबांसारखा आधारवड राजकारणात मिळा मिळणं हे फार कमी लोकांच्या नशिबी असतं. आम्ही त्या नशीबवानांपैकी एक आहोत. आज साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा आम्ही ट्विटरद्वारे किंवा जे आमच्याकडून शक्य असेल त्याद्वारे देतो. <clears throat> साहेबांच्या दिल्लीच्या निवासस्थानी सर्वांना निमंत्रित केलं गेलं होतं आणि त्यामध्ये तो स्नेहभोजनाचाच कार्यक्रम होता. त्याला कुठला राजकीय अन्वयार्थ असेल असं मला वाटत नाही. आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल जे तुम्ही आता प्रश्न विचारलाय त्यावर अंतिम निर्णय आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय अजितदादाच घेऊ शकतात.
पण तुम्हाला वाटतं का एकत्रित आलं पाहिजे?
प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे, पण अर्थातच तो निर्णय हा वरिष्ठांचा आहे. स्थानिक आमदार विकास निधी मिळतो ना विरोधकांना, त्यांचा जो हक्काचा निधी आहे पाच कोटी रुपये वर्षाला, तो स्थानिक आमदार विकास निधी मिळतो. काही लोकांनी काल अजितदादांकडे काही आमदारांनी तशी खंत व्यक्त करून दाखवली की आम्ही सुद्धा पाच पाच लोक लाख लोकांच्या प्रतिनिधित्व करतो, त्या निवडून येतो त्या मतदारसंघामध्ये, तर आम्हाला इतर लेखाशीर्षांतर्गत पण निधी मिळावा. आता त्यामध्ये तिघही मिळून, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिळून ठरवतील, कोणावरही अन्याय होणार नाही. पण स्थानिक आमदार विकास निधी मात्र सर्वांना पूर्ण येतो. कुठला विरोधी पक्षातला आमदार असेल तर त्यांना विचारा, त्यांच्या हक्काचा निधी त्यांना भेटतो. बरोबर, रवींद्र चव्हाण साहेबांनी कालचं जे त्यांचं स्टेटमेंट आहे ते महायुतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक महानगरपालिका, त्यामध्ये मुंबई आली, ठाणे पण आली, हे महायुती आम्ही म्हणून एकत्र लढणार आहोत. किंवा काल आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी बैठक संपन्न झाली त्यामध्ये सुद्धा आगामी सर्व निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढण्याचाच निर्णय घेतला गेलेला आहे. पण जर कुठं असं वाटलं की स्थानिक ठिकाणी काही वेगळी युती करायची तर तो सर्वस्वी अधिकार त्या त्या महानगरपालिकेतील तिथल्या तिथल्या पक्षाच्या वरिष्ठांना राहणार, म्हणजे जिल्ह्याच्या.
आमा चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.